काल असा आमच्या इकडे खूप पाऊस होता, त्यामुळे उठायला उशीर झाला आणि मुलाला डब्यासाठी झटकीपट असं बनवलं फ्राईड राईस.
गोकू, तू अगर जूनियर प्रेसिडेंट बन गया तो आगे यूनिवर्सिटी और लॉर्ड भी मैं साइबर मिस हैंडलर गोकू।
तर त्याची रेसिपी पुढीलप्रमाणे आहे.
तो आ गया हूँ अगर जूनियर प्रेसिडेंट बन गया।
आमच्या गॅलरीत अशी चिमणी येऊन किती छान चिवचिव करत होती, एकदम म्हणजे सकाळ एकदम फ्रेशच झाली. आता हे म्हणजे चिमणीचा चिवचिवाट आपण आता शांत ऐकू, म्हणजे किती भारी वाटतं बघा. मस्तच वाटत आहे ना. चला तर मग आता मुलाच्या टिफिनची वेळ झालेली होती. आता त्याच्यासाठी सकाळी सकाळी टिफिन बनवायचं होतं. इकडं मी त्याच्यासाठी फ्राईड राईस बनवणार आहे आणि तेही एकदम हेल्दी असं पत्तागोबी, शिमला मिर्च, परत आपल्याकडे जे काही भाज्या अवेलेबल असतील आणि मुलाला जे भाज्या आवडतात ते टाकायचे. याच्यामध्ये गाजर, परत बीट असेल तर बीट, वाटाणे असतील तर ते, आणि आपली कांद्याची पात जी असते ते बारीक बारीक चिरून घ्यायचं. आणि आता इकडं मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. भातही ताजाच आहे बरं का. भात ताजाच बनवून त्याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. आणि इकडं मस्त फोडणी द्यायची, लसण, अद्रक, जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं हे पण टाकायचं आणि छान अशी मस्त खमंग फोडणी द्यायची त्याला. भाज्या जितक्या टाकाल तितकं म्हणजे फ्राईड राईस छान होतं. आणि तो तसं तर दररोज भाजी चपातीच घेऊन जातो, पण आज त्याला लवकर घरी परत यायचं होतं म्हणून हलकं फुलकं काहीतरी डब्यासाठी हवं होतं, म्हणून सकाळी सकाळी त्याच्यासाठी हे बनवलं. आणि खूप त्याला आवडतंही, खूप छान होतं. आणि मुलांना आवडीचं दिलं की पटकन संपवून पण येतात आणि त्यांच्या पोटही भरलेलं असतं, एनर्जी असते. आणि हा भात एकदम साधाच आहे, रेग्युलरवाला आपला घरचा बासमती वगैरे काही नाही.
हे काय झाले?
साध्या भाताचंही एकदम छान असं फ्राईड राईस होतं. याच्यामध्ये आवडेल ते सॉस, परत थोडंसं चिली सॉस आणि शेजवान चटणी त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. आणि असं मस्त आता त्याला परतून घ्यायचं, एकदम नॉनस्टिकी असं झालेलं आहे. आणि मस्त आता त्याला फ्राय करायचं, म्हणजे ह्याला व्यवस्थित खाल म्हणजे हलवून याला हे केलं ना मग ते नॉनस्टिकी होतं. आणि त्याच्यावर असं मस्त कांद्याची पातही टाकलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. छोट्या मुलाचा आवाज मध्ये मध्ये शाळेतून आल्यानंतर त्याला सोडून येतानाही दिसलं मला, जे की याला काय म्हणतात तेही मला सांगा. लहानपणीची आठवण जागी झाली याला पाहून पाहून. हे गवतामध्ये लपलेलं होतं, इथं स्वच्छ केलं त्याच्यामुळे हे दिसलं मला आणि त्याचा व्हिडिओही मी केलेला आहे. चला.